हे पण छान आणि मस्त झालेलं आहे आपलं हे omlet. हाय फ्रेंड्स, मी अंजली, anjali recipe तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अंड्यापासून omlet. तर चला मग ते पाहूया. मी omlet बनवण्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी सांगते. मी चार मिरची घेतलेली आहे, मी एकदम बारीक बारीक चिरून घेत घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि तर दोन कांदे घेतले मी बारीक, त्याला पण बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि तर दोन टोमॅटो घेतले आहेत, ते पण बारीक चिरून घेतलेले आहे. आणि इथं हिरवी कोथिंबीर. आणि हे साहित्य सगळं आपल्याला बारीक बारीक कट करायचं, कारण आपल्याला omlet करायचंय म्हणून. तर इथं मी अंडे घेतलेले आहे आणि इथं दोन मी अंडे फोडलेले आहेत बाउलमध्ये. तर आपण मी तुम्हाला साहित्य सांगते किती किती टाकायचं ते. मी दोन अंड्याचं प्रमाण टाकणार आहे आता ह्याच्यामध्ये. टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर आणि हे साहित्य मी अजून थोडे दोन omlet करायचे त्यामुळे ठेवलेलं आहे. थोडीशी हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ह्याला आपण पूर्ण एकजीव मिक्स करूया. तर आपलं हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. इथे मी तवा ठेवला आहे गरम करायला. त्या तव्यावरती आधी आपण ते सगळीकडे पसरून घेऊया. आता ह्याच्यावरती omlet सोडूया. आता ह्याला लगेच पलटायचं नाही, आपल्याला एक दोन मिनिटं मंद ह्याच्यावर ठेवून द्यायचं आहे. तर आता हे आपलं omlet झालेलं आहे. आता ह्याला आपण पलटी करूया. बाकी ते मस्त आणि छान कलर आलेला आहे. आता ह्याला पण आपण थोडंसं आता एक अर्धा मिनिट हे करून घेऊया, भाजून घेऊया. तर आपलं हे अर्धा मिनिट झालेलं आहे. आपण ह्याला आपण पलटी मारूया. हे बघा छान आणि मस्त भाजलेलं आहे हे. आता ह्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम छान आणि मस्त झालेली आहे पोळी. आता वेळ न घालवता आपण दुसरी पण लगेच करायला घेऊया. आता इथे पण मी अंडे फोडते.
आता ह्याच्यामध्ये पण आपण हे सगळं साहित्य उरलेलं टाकूया. हे पहा, मस्त आणि अचूक प्रमाण घेतलेलं आहे मी, तुम्ही पण असं ह्याप्रमाणे घ्या. आणि सगळं बारीक बारीक चिरायचं आहे, कारण आपल्याला पलटी मारताना सोपं गेलं पाहिजे हे सगळं. कसं हे लहान मुलांना खूप आवडतं omlet खाण्यासाठी. याच्याबरोबर चपाती पण बेस्ट लागते खायला. थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ. आता ह्याला पण आपण एकजीव करून घेऊया. हे पण आपलं एकजीव करून झालेलं आहे. आता इथे तव्यावरती आपण तेल लावूया. तेल असं सगळीकडनं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यावरती आता omlet आपण सोडूया. आता ह्याला पण आपण एक दोन मिनिट ठेवून घेऊया. तर आपले हे झालेलं आहे आता भाजून. आणि लगेच पलटत नाही काय, हे सगळं पूर्ण असं वरण पण असं भाजलं गेलं पाहिजे, असं पूर्ण दिलं नाही पाहिजे, त्याशिवाय पलटलं जाणार नाही. हे दोन मिनिटं बरोबर मंद आचेवर ठेवायचं, मग आपलं हे पलटल्या जाणार आहे. हे पहा, ह्याला पण किती छान आणि मस्त कलर आलेला आहे. आता ह्याला पण अर्धा मिनिट आपण भाजून घेऊया. अर्धा मिनिट झालेला आहे. आता हे पण आपण पलटून घेऊया. वाव, मस्त आणि छान हे पण पूर्ण भाजलेलं आहे. आता ह्याला पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. हे पण छान आणि मस्त झालेलं आहे आपलं हे omlet. तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमच्या मुलांनाही. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.